Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथे वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने महावितरण विभागाचे अधिकारी व कर्मचारी वीज खंडित होण्याबाबत पूर्णपणे बेफिकीर असल्याचे दिसून येत आहे. वीज खंडित होणे ही दिवसातून एकदा किंवा दिवसभराची ओरड नसून कधीकधी दिवसातून दोन ते तीन वेळा वीज खंडित होण्याचे प्रकार होत आहेत. पण कधी महावितरण विभागाचे अधिकारी व कर्मचारी कुंभकर्ण झोपेतून जागे होतील का? त्यांना जनतेची पर्वा नाही का? असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून विचारण्यात येत आहे. सध्या पावसाळा सुरू असतानाही तालुक्यात कमालीचा उकाडा जाणवत असून थोडा पाऊस आला म्हणजे वीज गेलीच समजा. रात्रभर लाईट बंद राहते. या उन्हामुळे लहान मुले, वयोवृद्ध, तरुण असे सर्वच त्रस्त झाले असून या वीज कपातीबाबतच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या समस्या वाढल्या आहेत. त्यामुळे स्थानिक महावितरणने याकडे तात्काळ लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.